नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासोबत श्रीखंडाची घरची रेसिपी शेअर करणार आहे. पण ही रेसिपी मी खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. मी हे दही घरीच लावलेलं होतं. बघा, हे दही खूपच घट्ट आहे. स्वच्छ सुती कपड्यामध्ये ह्या दह्याला ना आपल्याला दोन ते तीन तास ना टांगून ठेवायचं आहे, याचं पूर्ण पाणी नितळूस तोपर्यंत. दही तुम्हाला जर एकदम घट्ट लावायचं असेल आणि तुमच्याकडनं जर दही घट्ट लागत नसेल ना, तर काय करायचं, फुल मलईचं दूध गरम करायचं आणि आपलं बोट त्यामध्ये जाईल इतकं कोमट करायचं आणि मग त्याच्यामध्ये एक चमचा दह्याचा टाकून दूध आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि पॅक झाकण बसल असं काहीतरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि सकाळी उघडून बघताल तर एकदम घट्ट दही आपलं लागलेलं असणार आहे. फायनली ह्या दह्यातनं ना पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. हे बघा, मी घट्ट दही म्हटलं आणि तरी पण ह्या घट्ट दह्यातनं एवढं पाणी निघलं. तर ह्या घट्ट दह्याचं आपल्याला आता ही गाठ बांधलेली होती ना, ती पूर्ण सोडून हा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे पूर्ण दह्यासारखा. आणि हा खूप घट्ट पनीरसारखा गोळा झालेला होता. तुम्ही पण ह्या पद्धतीने असं बांधून टांगून ठेवलं ना तर तुम्हाला पण सहजासहजी हे घट्ट दही भेटू शकतं. आता हे आपण घट्ट दही बाजूला ठेवून केसर दुधामध्ये भिजू घालायचं. केसर कधी पण भिजत घालताना ना कोमट दुधामध्ये भिजू घालायचं, कारण का मग पटकीने भिजतं केसर आणि पूर्ण केसरचा कलर दुधामध्ये उतरतो. आता तुमच्याकडं पिठी साखर असेल तर पिठी साखर टाका. मी इथं पिठी साखर बनवते घरी. दोन चमचे साखर मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायची आहे आपल्याला, अजिबात जाडसर ठेवायची नाही आहे. आता हा आपल्याला दह्याचा गोळा चांगला फोडून एकदम बारीक करायचा आहे की त्याच्यामध्ये अजिबात गाठ राहिली नाही पाहिजे दह्याची. पूर्ण फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे दही. हे पूर्ण फेटून झाल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये मेन म्हणजे हा खवा टाकायचा आहे. मी इथं सात ते आठ चमचे खवा घेतलेला आहे. आपण पोहे खातो ना छोट्या चमच्याने, त्या चमच्याने मी इथे आठ चमचे खवा घेतलेला आहे. ह्या घट्ट दह्यामध्ये खवा टाकला ना एकदम एक जीव होऊस तोपर्यंत चांगला मिक्स करून घ्यायचा. मी इथं दहा मिनटं चांगलं हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे. एकदम थोडासा एकसारखा कलर येऊस तोपर्यंत फेटून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी लगेच बारीक केलेली पूर्ण पिठी साखर टाकलेली आहे आणि चमचाभर मी इथं वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरने ना एकदम भारी फ्लेवर येतो.
केसरचं दूध टाकताना ना आपण कधी पण चमच्याने थोडंसं पाच मिनटं मिक्स करून जर कशामध्ये पण टाकलं ना तर पूर्ण केसरचा फ्लेवर त्या दुधामध्ये उतरतो. आता हे केसरचं दूध टाकलं ना एकदम आपल्याला हे मिश्रण ना अजून पंधरा मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण ना एकजीव होत नाही आणि एकदम असं फ्लफी फ्लफी दिसत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं बीटर असलं ना तर बीटरनी पण तुम्ही हे मिश्रण मिक्स करू शकता. मी तर ह्या चमच्यानेच मिक्स करणार आहे. आणि हे बघा, हे असं फ्लफी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लगेचच काजू, बदाम, चारोळी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेला आहे आपला खवा श्रीखंड, खोया श्रीखंड. एकदम मिक्स करून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवून खा, नाहीतर लगेच खा. एकदम आपला हा श्रीखंड आता तयार झालेला आहे. हे मिश्रण बघून ना कोणी म्हणूच शकत नाही की हा श्रीखंड आहे. एकदम आईस्क्रीमसारखं हे मिश्रण झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती घट्ट झालेलं आहे. आपण ह्याच भांड्यामध्ये मस्तपैकी ह्याला सेट करून घ्यायचं आहे आणि वरून काजू, बदाम, चारोळी टाकून घ्यायची आहे आणि फ्रीजमध्ये सेट करायला ठेवा, नाहीतर लगेच खायला घ्या. हा खवा श्रीखंड ना खूपच चवदार झालेला, तुम्ही पण करून खा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असली तर नक्की मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि मी हे लगेच तुम्हाला चमच्याने हा दाखवलेला आहे. आणि आम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊन झाल्यावर मी तुम्हाला मुद्दाम व्हिडिओ दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला होता. आणि तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये ठेवल्यावर किती हा श्रीखंड घट्ट झालेला आहे. ही खवा श्रीखंडची माझ्या मनाची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्की करून बघा. खूपच सुंदर हा श्रीखंड होत आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असली तर नक्की शेअर करा.